हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Arbitrary. Arbitraryचा मराठीत अर्थ अनियंत्रित, अहेतुक, लहरी, स्वैर, स्वेच्छ, मनमानी, स्वच्छंदी किंवा जुलमी होत आहे. Arbitraryला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You should not take an arbitrary decision. दुसरा वाक्य आहे, There is an arbitrary rule of a dictator in that country. तिसरा वाक्य आहे, You can make an arbitrary choice. चौथा वाक्य आहे, The rule seemed arbitrary and inflexible.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.